म्हटलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान येत्या सहा तारखेला होणार असून त्यासाठीच्या प्रचाराची सांगता होणार आहे. या टप्प्यात अठरा जिल्ह्यातल्या एकशे एकवीस जागांसाठी मतदान होणार आहे. निवडणूक आयोगानं मतदानासाठी चोख तयारी केली असून मतदान शांततेत आणि मुक्त वातावरणात व्हावं यासाठी पोलीस प्रशासन देखील सुसज्ज आहे. या टप्प्यात होणाऱ्या मतदानामध्ये मिथिलांचल, कोसी आणि मुंगेर मतदारसंघातल्या अनेक मतदारसंघांचा समावेश असून राजकीयदृष्ट्या या जागांकडे लक्ष लागून राहिलं आहे. या निवडणुकीत रोजगार, स्थलांतर, बिहारची अस्मिता यांसारखे मुद्दे सर्वच राजकीय पक्षांनी उचलून धरले आहेत. दरम्यान, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भाजपाच्या नेतृत्वाखालील रालोआ आघाडीच्या महिला कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. मेरा बूथ सबसे मजबूत या उपक्रमाअंतर्गत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या मतदानासाठी महिला कार्यकर्त्यांच्या सूचना आणि मतं ते जाणून घेणार आहेत. भाजपा आणि रालोआच्या विजयासाठी आमची मातृशक्ती देखील संपूर्ण ऊर्जा आणि उत्साहानं कार्य करत आहे. निवडणूक प्रक्रियेतली मातृशक्तीची सक्रिय भागीदारी बिहारमध्ये लोकशाहीच्या या प्रवासाला अधिक सशक्त करत आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. बिहारमध्ये आज भाजपाचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग, अमित शहा आणि जे पी नड्डा अनेक प्रचार सभा घेणार आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी देखील पूर्ण तयारीनिशी प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. राहुल गांधी आज दोन प्रचारसभांना संबोधित करणार असून प्रियंका गांधी देखील प्रचारसभा घेणार आहेत. महाआघाडीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार तेजस्वी यादव आज सतरा सभा घेणार असून रॅली देखील काढणार आहेत. असदुद्दीन ओवेसी आणि इतर नेते देखील आज शेवटच्या दिवशी प्रचार कार्यात उतरले आहेत.